आणि आता पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे. कालच आमच्या शिवसेनेच्या प्रमुखाचा आणि उपसरपंचाचा या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. सरपंचाच्या या राज्यामध्ये हत्या व्हायला लागल्यावर सरपंच सुरक्षित नाही आहे, लोकप्रतिनिधी सुरक्षित नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये अशी स्थिती आहे. धरणगावमध्येही परवा दिवशी एका मुलीला छेडखानीचा विषय समोर आला आणि त्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह या जिल्ह्यामध्ये निर्माण झाले आहे, राज्यामध्ये निर्माण झालेले आहे. माझ्याकडे एक जी घटना घडली आमच्या संदर्भामध्ये, अद्याप पावे तो पोलिसांना 3 आठवडे झाले, पोलिसांना गुन्हेगार सापडत नाही आहे. म्हणजे हेतू पुरस्पर पोलीस खातं याच्यामध्ये हे प्रकरणाच्या संदर्भामध्ये हलगर्जी करताय. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला काय न्याय मिळणार आहे? एकंदरीत जळगाव जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था इतकी बिघडलेली आहे, इतकी खालवर गेलेली आहे की आता पोलिसांचा धाक, यंत्रणेचा धाक आता राहिलेला नाही असं चित्र आहे.
एकनाथ खडसेंनी असा आरोप केला की जळगाव जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे.
हे बघा, अपूर्ण माहितीवर जर कोणी बोलत असेल तर ती गोष्ट खोटी आहे. मूळ जळगावमध्ये काल जी घटना घडली, गायीच्या भांडणावरून ती घटना घडलेली आहे आणि जर आपण कलम वाचले तर त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या मुलीला गाडीमध्ये नेलं गेलं ती ॲम्ब्युलन्स शिवसेनेची होती, त्यामुळे आम्हाला ती घटनेची माहिती मिळाली. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कलम कुठली लागली ते न पाहता, पोलिसांचं स्टेटमेंट न पाहता, गावात कोण साक्षीदार ते न पाहता कोणाच्याही मुलीच्या बाबतीमध्ये असे आरोप करणे आणि जिल्ह्याची सगळी वाट लागली आहे असं म्हणणं मला तरी वाटतं उचित होत नाही.
त्यांनी असं म्हटलं की वारंवार या प्रकारच्या घटना जळगाव जिल्ह्यामध्ये होत आहेत. मग मंत्री, दोन दोन मंत्री आहेत.
हे बघा, ही घटना घडली त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. काल परवा आपल्याच चॅनलवरती आपण पाहिलं असेल, ही घटना माझ्याच मतदारसंघातली, माझ्या घरापासून 10 किलोमीटरची आहे. हे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे. मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे, आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.